एक मुलगा गेला, बापाची काय व्यथा होते साहेब. पोटचा गोळा गेला माझ्या, लई शार्प होता. जाण्या येण्याची परिस्थिती गंभीर, यायला रस्ता नाही, बिकट परिस्थिती. आभाळ पाडले हो साहेब, आभाळ पाडले. एक बापाची व्यथा काय सांगू तुम्हाला. पोटचा गोळा, माझ्या पोटचा मुलगा, वडील वारलेले अजून 1.5 महिना पण नाही झालं. माझे वडील वारलेले 1.5 महिना पण नाही झालं. आणि स्कॉलरशिपला बसलेला होता साहेब. 20 पैकी त्याला 11 मार्क होती.
सर, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बिबट मुक्त करा, फक्त एवढंच म्हणणं आहे. मग ते तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुम्ही तुमचं ठरवा, पण बिबट मुक्त करा आम्हाला.
आम्हाला फक्त वाघ नको, वाघ नकोय साहेब.
आणि एका आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर त्या जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही. कशासाठी जगायचं आम्ही? ज्या लेकरांसाठी जगतो ती जर असे वाघ आमच्या समोर जर ओढत असतील तर कशासाठी जगायचं आम्ही?
थोडासा एक मिनिट. साहेब, इथं विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये सुरुवातीची घटना 12 ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी 22ला झाली आणि तिसरी 2 नोव्हेंबरला झाली. 3 घटनेमध्ये 3 लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास 10 ते 11 बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती
त्याला काल परवा मारला ना काय?
हा, परवा मारला.
परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत.
आणि हे 4-5 गावातच हे सगळं.
आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी 2 गावं आहेत, तर गेल्या 2 वर्षामध्ये ह्या 2 गावात 10 लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलीत, शेकडो जनावरं गेलीत, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठंतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी 1000 आहे की 2000 हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळं त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहेत, राज्याच्या अनेक भागामध्ये तो पसरलेला आहे.
राज्य
तेव्हा शासन ठराव लवकरात लवकर ते करण्यात यावं.
आमच्या भागात काय झालंय, इरिगेशनचं पाणी आहे, दोन्ही बाजूने नद्या आहे आणि पाणी भरपूर असल्यामुळं ऊस जवळजवळ 80% ऊस आहे या गावात आणि आजूबाजूने ऊस आहे, त्यामुळे त्यांना दडण्याचं क्षेत्र जास्त
हो, ऊस ऊस हा, ऊस आला. त्यामुळे त्याला लपायला चान्स त्याला भेटतो.
आणि पैदास एका वर्षात त्याला 4 पिल्लं होतात, एका मादीला.
आणि 4 पिल्लं होतात. त्यामुळं या परिसरात बिबट्या अजिबात राहणार आहेत अशा पद्धतीने कंटिन्यू काम केलं पाहिजे.
साहेब, परिसरात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात आज कोपरगावला घटना घडली.
हो.
4 वर्षाच्या बाळाची
रात्री झाली. रात्री पारगावला झाली तर शेजारी.
म्हणजे त्या बिबट्याला घालवण्यासाठी सरकारने जे जे करणं गरजेचं आहे ते ते करावं असं.
इथं कुत्र्यांची संख्या कमी झाली, बिबट्यांची संख्या वाढलेली. कुत्री राहिली नाहीत, एवढे बिबट्यांचं प्रमाण आहे.
शेतकऱ्यांचा
शेतात दिवसा दिसते साहेब, काम करायला
राहिला तर तो सुद्धा
असं एकही दिवस नाही का बिबट्या दिसत नाही, एकही दिवस असा खाडा होत नाही का बिबट्या पुढे दिसत नाही. क्षणा क्षणाला त्याचं दर्शन, देवाचं दर्शन कमी एवढं बिबट्याचं दर्शन होतंय.
आतापर्यंत म्हटले रात्रीचं बाहेर निघायचं नाही, ठीक आहे, पण आता दिवसा दिसतो बरं, मोकळ्या रानांनी दिसतो ना. ऊसामध्ये जायचं कसं पाणी भरायला, आम्ही कांदे कसे लावायचे, आम्ही शेतात काम कसं करणार, आम्हाला हा प्रश्न पडलाय. आता आम्ही घरातून बाहेर निघणार कसं? रात्री ती बारगावमध्ये महिला धरलेली, दरवाजामधून नेली नाही, घरातून दरवाजामधून महिला नेतात म्हटलं.
साहेब, त्यांच्या मागे पिल्ले बी आहे
काय हे केलंय तातडीचा उपाय?
ऐका,
तातडीचा उपाय सर, ट्रँक्युलायझिंगची टीम आहे, जी ट्रँक्युलायझिंगची एक टीम सध्या कार्यरत आहे, जी गनशॉट झाल्यानंतर आपण ॲक्टिव्ह ठेवली. मंत्रिमंडळातल्या निर्णयानुसार आपण पकडलेले बिबटे आता वंतारा शिफ्ट करतो. तर त्यानुसार आतापर्यंत ह्या परिसरात आपण 12 बिबटे आणि 1 गनशॉट असं 13 बिबटे आपण यातून काढलेले. पकडलेले 10 बिबटे सध्या माणिकडोहमध्ये, त्यातले 2 इथंच बेस कॅम्प आहे आपला पिंपरखेडला, त्या बेस कॅम्पमध्ये सध्या ठेवलेले आहेत. ट्रॅपिंगचं ऑपरेशन जोपर्यंत संख्या कमी होत नाही किंवा पूर्ण नाहीशी होत नाही इथली तोपर्यंत चालू राहणार.
पण पिंजऱ्याची संख्या अजून फार वाढवली पाहिजे.
पिंजऱ्याची व्यवस्था सर आपण अजून वाढवतो, कारण या ठिकाणी बिबट्याची संख्याच खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता आपण जवळपास या परिसरामध्ये 35 केजेस लावलेले आहेत सर. तर या ठिकाणी आपण आत्तापर्यंत 12 ते 13 लेपर्ड रेस्क्यू केले, एक शॉट केला, पण तरीसुद्धा अजून शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी लेपर्ड दिसत आहेत. तर जोपर्यंत हा परिसर पूर्ण आपण बिबट पूर्ण कमी करत नाही तोपर्यंत आपली मोहीम चालू राहील कंटिन्यू.
आपल्याला बिबटमुक्त करावं लागेल. JUNNAR, आंबेगाव, शिरूर, पारगाव वाईट परिस्थिती आहे.
फार फार
चारही तालुक्यामध्ये
तिकडे
लगेच दिसतात असे. रात्री आपण निघालो
पिंजरे आणि काय तुम्ही हे पण फोडता का नाही?
सर, पिंजऱ्यामध्ये ट्रॅप केला जातो.
नाही, त्याला पळायला तो कुठे
थोडा थोडा अंतराने जाऊन परत थांबतो. आपल्याला पकडून त्याला बाहेरच काढणं एकच पर्याय आहे.
तर पहिलं तरी फटाकड्यांना वगैरे घाबरत होता, पण आता बिबट्या कशालाच घाबरत नाही. दिपोळीमध्ये एवढे फटाके चालू होते तरी पण समोर दिसत होता.
समोर दिसल्यावर डायरेक्ट डरकाळ्या फोडतो.
त्याला एवढी सवय झाली ना, फटाक्याचा काय उपयोग होतो?
संख्या जादा झाली.
पहिलं निदान आम्ही रानात जायचं म्हटलं फटाके फोडून तरी जात होतो.
लोकांचं म्हणणे आहे त्याच्या हातात काठी ठेवा, भाला ठेवा, तरी तो अटॅक करतो.
म्हणजे तो धीर झाला ना.
साहेब, आम्ही लोकांनी रास्ता रोको का केला, लोकांचा उद्रेक का झाला याचं एकमेव कारण या परिसरातली 56 लोक गेली.
संख्या भरपूर आहे त्याची.
या खात्याच्या मंत्र्यांनी एकदा सुद्धा वन खात्याच्या मंत्र्यांनी भेट दिली नाही. हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. एवढी आपत्ती लोकांना असताना तुमच्याकडे खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
आणि साहेब काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावरती, ते गुन्हे मागे घ्यावे.
तात्काळ
हा मुद्दा महत्वाचा आहे.
गुन्ह्यांचा मुद्दा
वनमंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांचे पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन केला शरद दादांनी, तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी इथं हजर झाले.
फक्त पहिल्या फोनला दादांच्या फोनवर तू उचलला, दादांनी ऐकवलं आणि साहेबांनी स्वतः ह्या घटनेतनं पहिले गेलेले आहेत, त्यामुळे साहेबांना माहिती की लहान मुलाचं दुःख काय असतं, म्हणून साहेबांनी त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा दौरा पाठीमागं टाकला. झाला नाही तरी चालेल म्हटले, पण ह्या माणसांना आज इथं आम्हाला सांत्वन द्यायला मी गेलंच पाहिजे. आणि साहेबांनी बाकीचे दौरे पूर्ण साहेब
आले त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. परंतु साहेब एक कार्यक्षम मंत्री नात्याने आमच्या परिसरामध्ये परवा वनमंत्र्याने मिटिंग घेऊन सुद्धा सरकारने चांगल्या पद्धतीची कारवाई झालेली आहे. कारण 10 कोटी रुपये मंजूर केलेत, सगळी यंत्रणा कामाला लावली, पण ते अधिक कार्यक्षमतेने लावली.
नकोय साहेब, यंत्रणा कामाला नकोय, आम्हाला फक्त बिबट्या नकोय, पैशाचा विषय नकोय. माणसं मेल्याच्या पुढे त्या यंत्रणेचा काय फायदा आहे? जे काही व्हायचे ते व्हायच्या आधी पाहिजे, व्हायच्या आधी पाहिजे. जीव गेल्याच्या नंतर यंत्रणा लावून उपयोग नाही.
मुक्तच करायचं.
शिवन्या 5 वर्षाची तिची आई, त्या मुलीची आई, शिवन्याची आई आणि रोहनचे आई आणि वडील हे.
4 महिन्याचं
तर आता एक महत्त्वाचा विषय होता की दादांनी यांनी सर्वांनी जे 2 मिनिटं सर, दादांनी हे सगळे पुढे आंदोलन जे केलं त्या आंदोलनाला उत्तर म्हणून ही परवाची जे झाले 10, 10.5 कोटी दिलेत ना, हे त्यामुळे दिलेत.
पहिली गोष्ट तुम्ही ऐका, बाकीचे ज्यादा यंत्रणा लावा तिकडे खूप जास्ती. आता एकही माणसाचा मृत्यू होता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायला लागेल.
बस तेवढीच अपेक्षा आहे. जसे रोहन जशी शिवकन्या गेली तसं कोणीही नाही जावं.
आता एवढं झालं इतके दिवसापासून एक
ऐका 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 साहेब काय म्हणतात,
3 लोकांचा मृत्यू झाला ना, ही तर मोठी गोष्ट आहे ना, गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे इथं तर इथून पुढे एकही मृत्यू होता कामा नये याचं पहिलं तजवीज करावं लागेल, त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबट मुक्त करायला लागेल.
हो,
त्याशिवाय
इलाज नाही.
आमची तेवढीच अपेक्षा आहे, बिबट मुक्त पाहिजे.
भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली ना आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट बोलून दाखवतो.
साहेब, आमचं मत असं
हे असं बघा, खरं आहे, कारण आपल्या समोर आपल्या घरातला पोटचा गोळा जातोय तर कोणी कसं सांगणार?
आता यांचंच बघा ना,
आमच्या देखत ओढून येतोय आम्ही त्याच्यावर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही आम्हाला.
माझ्या सामने
तू सगळी हिस्ट्री सांग बरं साहेबांना कसं झालं.
माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढं त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्या बाळाला, असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या. आणि माझ्या सामने माझा गळा का झाला पूर्ण, माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. 2-3 माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा, आले का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही. तहसीलदार
आंदोलन केलं सर,
डोळ्या सामनेची घटना डोळ्या पुढून जात नाही साहेब.
आंदोलन केलं आम्ही, भर पावसात मी घेऊन
उपमुख्यमंत्री आले तिथं साहेब आले, तहसीलदार इथं हजर नाही.
संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला, तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब. आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती तुमच्याकडे, बाकी काहीच नाही आमचं. आमचं काय येणार नाही, आम्ही मान्य करतो ना.
समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
यांचं खेळांचं त्याचं वय, यांना बाहेर काढायचं का नाही आम्ही? आता ही भीती झाली आहे ना.
शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नको.
शेती सुद्धा करता नाही,
रस्ता नाही यांना.
हा, नाहीतर शेती सुद्धा करता यायची नाही.
मजूर साहेब कोणी येत नाही आमच्याकडे, शेती करता
रस्त्यांची लई दुरावस्था.
साहेब काय म्हणतात ते तर ऐका ना.
आपण ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठक एक ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबट मुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच म्हणणं
एवढंच म्हणणं
करा.
एवढीच अपेक्षा आहे साहेब आम्हाला.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो इथं फिरता कामा नये.
बिबट्या दिसता उपयोगी नाही.
साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं
होतं तरी ही घटना झाली.
दुसरी घटना झाली.
घटना घडण्याच्या अगोदर ऐका, घटना घडण्याच्या अगोदर 15 दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावा. मला साधं विचारही कोणी आलं नाही माझ्या पिंजरे तर लांबची गोष्ट,
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
घरापाशी येऊन गेलाय
2 वेळा
पिंजरे तुम्ही तरतूद केली.
आता या परिसरामध्ये आपण
ती घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
500 मंजूर ते पूर्ण आता
साहेब, का साखर कारखान्यांना द्यायला सांगा मदत. ऊस सगळा साखर कारखान्यांना जातोय ना.
ते बरोबर
त्यांना अनुदान आपण भरपूर देतो.
ते पण करू. याच्यासाठी आहे ना जे जे काय उपाय करायचे ते सगळे करू आपण.
आणि आमचं तर म्हणणं इथं 1600-1700 एकर जमीन गायराने गायरानला कंपाऊंड टाकून ते सगळे टाकले तरी चालते.
हा गायरान तिथे निधी टाका ना इकडे तिकडे निधी टाकण्यापेक्षा
जागा आमचं म्हणणं आहे तिथे करा.
10 कोटीचं तर अख्खं गायरानला कंपाऊंड होईल. ते 10 कोटी इकडे कोणासाठी
तिकडे गुंतवा ना वाघांना.
साहेब एक मिनिट थांबा. साहेब, सगळ्यात महत्वाचं आता तुम्ही येताना पाहिलं, आता पाऊस उघडलाय, पण पाऊस असताना इथली लोक कशी जात असतील तुम्ही याचा विचार करा.
पाऊस उघडलाय साहेब, तरी पण 3 महिने रस्ता
रस्त्याचा विषय जो आहे तो करू आपण. फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पूर्ण करेल. त्याच्यावर मी स्वतः मागे लागतो मुख्यमंत्र्यांच्या.
स्वतः लक्ष द्या एवढे.
इथून 4-4 किलोमीटर मुलांना शाळेत जावं लागतं.
करू. आणि आता फॉरेस्टवाल्यांनी एकच काम करायचं की तो घाबरला पाहिजे बिबट्या. आता त्याला घाबरून अशी परिस्थिती आली आपली, कशाला आपलं सरकार कशाला पाहिजे?
शेतात कायला पाहिजे वाघ?
साहेब, या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या.
सगळा विषय जो आहे ना, पहिलं तर आपल्याला हे इथून पुढे होणाऱ्या दुर्घटना या सगळ्या होणार आहे, हे सगळं होईल, पण इथून पुढे कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य देऊ आपण. समजलं की नाही? पहिलं हे करू, बरोबर आहे.
आधी बिबटे काढून टाका, मग तुम्हाला काय करायचं. आधी बिबट मुक्त करा.
मरणाचे वाघ नाही आणि धरले का साहेब लांब न्यायला पाहिजे, जवळ सोडू.
मला 1500 रुपये मला पण नको.
आपले शिवसेनेचे जुने कार्यकर्ते किसनराव बोंबे, किसनराव बोंबे कोपरीतले आमचे भाऊ आहेत.
तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, आम्ही तुमच्या बहिणी, मग तुमच्याच बहिणींच्या जर मुलं जर राहिले नाही तर त्याची काय करायचं आम्ही?
तुमच्या भावनांची मी सहमत आहे. या दुःखातून मी स्वतः गेलोय आणि म्हणून मी इथं आलोय. आणि ह्याच्या आता तुम्हाला मी सांगतो, तुमचा इथला जो उपाय आहे इथून पुढं काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू. तुमचे जे काही सूचना आलेल्या आहेत त्या प्रत्येक ह्याच्यावर आपण काय उपाय करता येईल, इकडे काय करता येईल आपल्याला, काही आपण तिकडे दुसरीकडे सोडतोय, हे सगळे उपाय करू. समजलं की नाही? सगळे उपाय करू.
साहेबांनी सांगितलं सगळे उपाय.